तर नमस्कार मित्रांनो, भारतीय डाक विभागाकडून 2017पासून दरवर्षी राष्ट्रीय पातळीवर एक पत्रलेखन स्पर्धा आयोजित केली जाते, जिचं नाव आहे ढाई अखार पत्रलेखन स्पर्धा. त्याचेच औचित्य साधून रत्नागिरी डाक विभागाकडून पटवर्धन हायस्कूल येथे ही स्पर्धा यशस्वीरित्या राबवली गेली. राष्ट्रीय स्तरावरील पत्रलेखन स्पर्धा केवळ एक स्पर्धा नाही, तर पत्र लिहिण्याची एक कला आहे. तसेच देशभरातील व्यक्तींना व्यक्त होण्याची ही एक संधी आहे. त्यांचे विचार, कल्पना आणि लेखन कौशल्य प्रदर्शित करण्यासाठी एक व्यासपीठ प्रदान करते. वाचन, लेखन, भाषेचा वापर, टीकात्मक विचार आणि हस्तलेखन कौशल्य याची विद्यार्थ्यांच्या व व्यक्तींच्या विकासामध्ये महत्त्वाची भूमिका आहे. सध्याच्या डिजिटल युगाच्या वळणावरती पत्रलेखन कला मागे पडत राहिली तरी पत्रांना आपल्या हृदयात एक विशेष स्थान आहे. यावर्षीच्या पत्रलेखनाचा विषय आहे letter to my role model, म्हणजेच माझ्या आदर्श व्यक्तिमत्वास पत्र. या स्पर्धेमध्ये मुख्यतः दोन गट असतात. पहिला गट असतो 18 वर्षांपर्यंतचा व दुसरा गट असतो 18 वर्षांवरील. पोस्ट विभागाच्या आंतरदेशीय पोस्टकार्डवरती 500 शब्दांमध्ये हा निबंध तुम्हाला लिहायचा आहे, ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, हिंदी किंवा कोणतीही स्थानिक भाषा तुम्ही वापरू शकता. यातील उत्कृष्ट तीन विद्यार्थ्यांना सर्कल लेवलवर निवड केली जाणार व त्यामध्ये पहिला पारितोषिक असणार आहे 25,000 रुपयांचं, दुसरं पारितोषिक असणार आहे 10,000 रुपयांचं व तिसरं पारितोषिक असणार आहे 5,000 रुपयांचं. आणि विशेष बाब म्हणजे या तीन उत्कृष्ट विद्यार्थ्यांच्या पत्रांची निवड राष्ट्रीय स्तरावरती केली जाणार आहे, जिथे पहिला पारितोषिक असणार आहे 50,000, दुसरा 25,000 व तिसरा 10,000 अशी असणार आहे. तर या ठिकाणी पारितोषिक महत्त्वाचे नसून तुम्हाला जगासमोर व्यक्त होण्याची, तुमचे विचार मांडण्याची मिळालेली ही संधी महत्त्वाची आहे.
माझं नाव स्मराली उमेश नापरे. मी इयत्ता सहावी अ या तुकडीत शिकत आहे. मी माझ्या आजीला पत्र लिहित आहे. माझी आजी माझ्यासाठी खूप आदर्श आहे.
मी पहिली ते चौथी ज्यांनी मला मराठी, गणित आणि इंग्रजी हे विषय शिकवले, त्या बाईंना मी माझं पत्र लिहिते.
माझा आदर्श व्यक्तिमत्व सिद्धार्थ जोशी उर्फ श्रीमान दादा.
तर ह्या स्पर्धेची शेवटची तारीख निघत चाललेली आहे, तरी सर्वांनी लवकरात लवकर आपल्या जवळील पोस्ट ऑफिसशी संवाद साधून या संधीचा पुरेपूर फायदा घ्यावा.